Hi friends, welcome my YouTube channel. तर बघा, खूप कडक उन्हाळा आहे आणि पावसाळा पण आहे. दुपारपर्यंत उन्हाळा, त्यानंतर पावसाळा. <laughs> तर बघा, उन्हाळ्याच्या दिवसात कुरडया, शेवया, पापड्या, वडे, अजून काय ग, जे काही असेल नसेल ते सर्व काय बनवायची तयारी चालू आहे. तर बघा, आत्ता सकाळी बनवले आहे वडे आणि अजून काय बनवलं आहे, पापड बनवले. आत्ता चालली आहे तयारी कुरडयांची. तर बघा, इकडे आजी आणि माझी मदर कुरडयांचं दळण असं वेदांत दळत आहे आणि आजी आणि मदर धुत आहे. इकडे आहे माझ्या आजोबांची बहीण. तर बघा, आजी पण माहेरा आली आहे दरवर्षीप्रमाणे. आजीच्या माहेराची चक्कर आता आम्ही आल्यानंतर माझी आणि आजीची सोबत झालेली आहे. तर चला, आता कुरडया बनवते, पूर्ण कुरडयांची प्रोसेस दाखवते. तर बघा, हे गहू काल परवा भिजवत टाकले होते, तर आज ते पूर्ण भिजलेले आहे आणि गहू पूर्ण भिजून आता ते वाटून घ्यायचे आहे. ते असे अशा पद्धतीने धुवून काढून पूर्ण वाटून आणि त्यानंतर ते असे काही त्याचं चीक काढायला लागतो साईडला. तर चला, हे वाटून झाल्यानंतर नंतर हे हटायचं, त्याच्या कुरड्या कशा बनवायच्या पुढील प्रोसेस दाखवते बघा. तर शंभू झोपला होता, तर आत्ताच इकडे झोपेतून उठला आहे बघा. तर बघा, अशा पद्धतीने कुरडयांचा चीक हटण्याचं काम चालू आहे. तर पूर्ण चीक असं व्यवस्थितपणे हटून घ्यायचा असा गरम पाणी टाकून. तर पूर्ण चीक हटून झाल्यानंतर त्याच्या कुरडया तयार होणार. तर बघा, आता मी कुरडया बनवते. तर बघा, आता घेतल्या आहेत मी कुरडया बनवायला. तर मस्तपैकी अशा कुरडया बनत आहेत. पूर्ण बनवल्यानंतर बघा कशा दिसतात ते.
काढणी लावून काढायचं ना एखादा.
तर बघा, इकडे आहे माझी आजी आणि माझ्या वडिलांची चुलती, म्हणजे दुसरी पण आजीच.
तुझं गाणं अजून राहिलं.
आजी आजी जावा जावा. तर बघा, आजी मला अशा पद्धतीने सोऱ्यामध्ये चीक भरवून देत आहे कुरडईसाठी. तर त्यानंतर मग मी कुरडई बनवत आहे. तर बघा, आता दिला माझ्याकडे, आता मी बनवणार आहे कुरडई. एका सोऱ्यामध्ये दोन दोनच कुरडया निघतात बघा. परत सोऱ्या भरवून घ्यायला लागतो. बघा, मस्तपैकी कुरडई बनवून निघते.
करू का?
तर इकडे आहे बघा ताई, म्हणजेच माझी चुलती. ताई आणि मी, आम्ही दोघी मिळून बनवत आहे कुरडया. तर बघा, ताई पण अशा पद्धतीने बनवून परत आजीकडे सोऱ्या देत आहे चीक घेण्यासाठी.
खालच्या डबल घेत. असं एखाद सूर्य असतात भुरभुर खाऊन.
बाहेर आले. थोडं कमी घराच्या बाहेर निघा. ढिल्ला झालाय.
तर बघा, अशा पद्धतीने कुरड्यांची प्रोसेस पूर्ण झालेली आहे. अशा पद्धतीने कुरड्या बनवून ठेवलेल्या आहे. तर आत्ता ह्या उन्हात मस्तपैकी वाळवून घ्यायच्या. तर बघा, ही खाट पूर्ण भरली आहे आणि दुसऱ्या याच्यावरती पण टाकल्या आहेत. मस्तपैकी कुरड्या बनवून तयार झाल्या. आत्ता बघा, इकडून बनवल्या आहेत पापड्या.
फ्रेंड, आता बघा, आज आमचा बाबा त्यांच्या गाईला वासरू झालं आहे. सगळ्यात पहिल्यांदा जन्म झाला झाला मी बघितलं आहे. तर कसं आहे वासरू बघा, नक्कीच कमेंट करून सांगा की वासरू कसं आहे.
मातीने सगळं खराब झालंय.
मातीने सगळं खराब झालं.
आता शंभू मला सांगतोय त्याला आंघोळ घाल मम्मी.
कोणत्या बाय कोणत्या तिथे
तर बघा, कुरडया हे ते बनवून झालं. त्यानंतर आम्ही बनवले आहेत वडे आणि त्यानंतर मग पापड.
ए महिना आहे का आमच्या खादी उपादान.
अशा पद्धतीने वडे आणि पापड तयार करून घेतले आहेत बघा.
मम्मीला म्हणले घेऊन ये.
तर सगळे आजी त्या पूर्ण पापड बनवू लागत आहेत, एकमेकीला हेल्प करत आहेत बघा.
तुमच्या.
ज्ञानेश्वर डोळ्यामध्ये पाणी. आई नाही बाप नाही आधार देना कोणी. आई नाही बाप नाही आधार देना कोणी. आणि समाधित ज्ञानेश्वर डोळ्यामध्ये पाणी. ताटी उघडा ज्ञानेश्वरा शब्दाला कानी. ताटी उघडा ज्ञानेश्वरा शब्दाला कानी. समाधित ज्ञानेश्वर डोळ्यामध्ये पाणी. समाधित ज्ञानेश्वर डोळ्यामध्ये पाणी. आई नाही बाप नाही आधार देना कोणी. आई नाही बाप नाही आधार देना कोणी. समाधित ज्ञानेश्वर डोळ्यामध्ये पाणी. सोपान निवृत्ती सोपान मुक्ताबाईलानी. निवृत्ती सोपान मुक्ताबाईलानी.
समाधीत ज्ञानेश्वर डोळ्यामध्ये पाणी, समाधीत ज्ञानेश्वर डोळ्यामध्ये पाणी. बोले रुक्मिणीला उठा लवकरी, आज हाय एकादशी पंढरीची वारी, आज हाय एकादशी पंढरीची वारी.
हॅलो.
देव म्हणे रुक्मिणीला उठा लवकरी, देव बोले रुक्मिणीला उठा लवकरी, आज हाय एकादशी पंढरीची वारी, आज हाय एकादशी पंढरीची वारी. देव म्हणे जनाबाई काढावे झाडून, देव म्हणे जनाबाई काढावे झाडून, आले पैठणीचे नाथ संसार सोडून, आले पैठणीचे नाथ संसार सोडून. देव म्हणे रुक्मिणीला उठा लवकरी, देव म्हणे रुक्मिणीला उठा लवकरी, आज हाय एकादशी पंढरीची वारी, आज हाय एकादशी पंढरीची वारी. देव म्हणे जनाबाई टाकावे सडा, देव म्हणे जनाबाई टाकाव सडा, आले आळंदीचे नाथ पडला रावळाला येडा, आले आळंदीचे नाथ पडला ना रावळाला येडा. देव बोले रुक्मिणीला उठा लवकरी, देव म्हणे रुक्मिणीला उठा लवकरी, आज हाय एकादशी पंढरीची वारी, आज हाय एकादशी पंढरीची वारी. देव म्हणे जनाबाई काढावे रांगोळी, देव म्हणे जनाबाई काढावे रांगोळी, आले तर साधू संत करती चंद्रभागेत आंघोळी, आले तर साधू संत करती चंद्रभागेत.
कुठे आपले ते कोड?